जय जवान जय किसान. बघा, ज्या बैलानं घाटाचं नाव किंवा पुणे जिल्ह्याचं नाव अखंड महाराष्ट्र महाराष्ट्रभर किंवा भारतभर केलं, मालकाच्या घरामध्ये बक्षीस ठेवायला जागा नाही एवढी बक्षीस, किती टू व्हीलर किती फोर व्हीलर मिळवून दिले असतील सांगता येत नाही. बैल आता या आपल्या दुनियेमध्ये नाही किंवा या आपल्या जगामध्ये नाही. बैल हा बैल मन्या म्हटलं तर घाट आणि घाट म्हटलं तर मन्या, अशी एक अ, सर्व लोकांची धारणा झालेली होती. राजुशेठ जवळेकर यांच्या दावणीचा हा मन्या तुम्ही बघू शकताय, एका पायावरती बैल उभा केलेला आहे. आता ट्रेंड युट्यूबला चाललेला आहे, अं, ह्याची कॉपी करू नको, त्याची कॉपी करू नको, अं, अनेक हॉटेल व्यावसायिक किंवा अनेक गोष्टी येऊ लागलेल्या आहेत, परंतु एका पायावरती बैल उभा केलेला आहे. राजकमल आर्ट यांची कलाकुसर खरोखर बघण्यासारखी मित्रांनो, आणि तुम्ही बघू शकताय त्यांची जाहिरात करतोय ही गोष्ट वेगळी, परंतु मित्रांनो खरोखर जबरदस्त कलाकुसर, तुम्ही एकदा जरूर भेट द्या. खरेदी करण्यासाठी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरची संपर्क साधू शकताय. तुम्ही बघू शकताय घाटात अशीच बैल उड्या मारतात किंवा असे फोटो ज्यातून काढले जातात. त्याचबरोबर ही मण्याची प्रतिकृती आहे. चार पायावरती उभं राहणारी सुद्धा प्रतिकृती आहे. तुम्हाला कोणाला खरेदी करायची असेल तर करू शकताय. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकताय राजकमल आर्ट यांच्या अनेक अशा गोष्टी अं, या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात.